हनीट्रॅपमध्ये अडकवत डॉक्टरला एक कोटीची खंडणी मागितली. शिरवळ येथून दोघांना अटक, मुख्य सूत्रधार मात्र फरार. शिरवळ येथील घटना, पैसे स्वीकारताच पोलिसांनी घातली झडप. एका प्रतिष्ठित खासगी डॉक्टरला तरुणीच्या जाळ्यात अडकवत व्हिडिओ पाठवून तब्बल एक कोटी रुपयांची खंडणी मागणाऱ्या दोघांना शिरवळ पोलिसांनी सापळा रचून अटक केली. मात्र त्यांचा मुख्य सूत्रधार अद्यापही फरार आहे. ही कारवाई शनिवारी सायंकाळी साडेपाच वाजता करण्यात आली. शिरवळ परिसरामध्ये एका प्रतिष्ठित खासगी डॉक्टरांचे तीन गावांमध्ये दवाखाने आहेत. संबंधित डॉक्टरांकडे कामासाठी एकोणीस वर्षीय तरुणी होती. ही तरुणी अचानक बेपत्ता झाली. याबाबतची तक्रार शिरवळ पोलीस ठाण्यात दाखल झाल्यानंतर काही दिवसांनी संबंधित डॉक्टरांच्या मोबाईलवर संबंधित तरुणीसोबतचा एक व्हिडिओ डॉक्टरांना पाठवण्यात आला. यानंतर संबंधितांनी त्यांच्याकडे मागणी केली. डॉक्टरांनी हा प्रकार त्यांच्या डॉक्टर असलेल्या पत्नीला सांगितला. दोघा पती पत्नींनी या प्रकरणाची संपूर्ण माहिती पोलिसांना देण्याचा निर्णय घेतला. फलटण पोलीस उपविभागीय अधिकारी राहुल धस यांच्याकडे याबाबतची घटना सांगताच पुढील सूत्र वेगाने फिरवण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक यशवंत नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कीर्ती म्हस्के, परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक सपना दांगट, अंमलदार अजित बोहाटे, अविनाश बाऱ्हाळे, सूरज चव्हाण, प्रशांत धुमाळ, दीपक पालेपवाड, निलिमा भिरलारे, स्नेहल शिंगटे यांच्या पथकाने शिरवळ येथील रामेश्वर गार्डन या ठिकाणी सापळा लावला. यावेळी दुचाकीवरून आलेल्या नितीन नवनाथ प्रधान वय वीस, दत्ता अप्पाराव घुगे वय चोवीस, दोघेही राहणार शिंदेवाडी तालुका खंडाळा यांना संबंधित डॉक्टर व त्याच्या पत्नीकडून एक कोटी रकमेपैकी दीड लाखाची रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडले. शुभम जलान हा मुख्य सूत्रधार मोबाईलवर या दोघांशी संपर्कात होता. पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
डॉक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.